त्याच्यावरनं आम्ही या सगळ्या गोष्टीचा शोध घेतलेला आहे. आता टेंडर कंडिशन मध्ये काय म्हटलेलं आहे, तर टेंडर कंडिशन मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जर अशा पद्धतीची जर कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असेल तर ते टेंडर प्रक्रिया ताबडतोब रद्द केली गेली पाहिजे. आणि आमची मागणी सुद्धा हीच आहे की या टेंडर प्रक्रियेमध्ये मुळातच सुरुवातीपासनं म्हणजे टेंडर कंडिशन पासनं ते टेंडर अलॉट करण्यापर्यंत सगळ्या पद्धती तो माझा आहे हा तुझा आहे तो सगळा घोळ आहे. आणि जर आपण ह्या सगळ्या पेपर्स बघितले तर त्या टेंडर कंडिशनमध्ये एक क्लॉज असा आहे की वरील प्रकारचे निविदा रद्द या दोन्ही कंपन्यांचे आपापसात मोठे आर्थिक व्यवहार करत एकमेकांना सहाय्य करत सदरच्या निविदा प्रक्रियेत भाग घेतलेला आहे व त्यांच्या जोडीला एजी एन्व्हायरो या कंपनीने देखील कार्टेल बनवण्यामध्ये हातभार लावलेला आहे. त्यामुळे हे सगळं कार्टेल जे आहे हे कागदोपत्री महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सिद्ध केलेलं आहे. आम्ही आयुक्तांना वारंवार या संदर्भात तक्रार केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून हा विषय जनतेच्या समोर सुद्धा आम्ही आणलेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठं नुकसान जे आहे ते जनतेचं होणार आहे, कारण ही सगळी टेंडर पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतोय पस्तीस ते चाळीस टक्के अबोनी भरली गेलेली आहेत. आणि
हा म्हणजे आता जे आपण चार हजार कोटी म्हणत होतो ना, त्याच्यामध्ये दोन हजार वेगळे.
हा आता या टेंडरमध्ये अजून एक महत्वाचा विषय आम्हाला जेव्हा अभ्यास करताना आढळला, जे लेव्ही असतात कामगारांचे, म्हणजे कामगारांची जी forty nine percent ते दोन हजार कोटी सुद्धा महापालिका या कंत्राटदारांना परत देणार आहे, जे आधीच्या टेंडरमध्ये नव्हतं, जे मागच्या वेळेला जे टेंडर काढले त्याच्यामध्ये नव्हतं.
ते six forty nine percent
या टेंडरला महानगरपालिकेने कबूल केले की कामगारांची जी लेव्ही आहे ती सुद्धा दोन हजार कोटी रुपये आम्ही परत करू, म्हणजे चार हजार कोटीच्या ऐवजी सहा हजार कोटी हे कंत्राटदारांना इथे वाटले जाणार आहेत, खिरापत म्हणून दोन हजार कोटी वाटले जाणार आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आणण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद होती.
संदीपजी, तुम्ही आता जसं सांगितलं की या सगळ्या कंपन्यांचे मुळात पहिले जे पहिल्या वेळेला जेव्हा तुम्ही आरोप केल्या होत्या त्यावेळेला त्या सगळ्या कंपन्या किती कंपन्या होत्या? म्हणजे पंधरा कंपन्या आहेत, त्यापैकी तीन कंपन्या अशा आहेत. नेमक्या किती कंपन्या अशा आहेत ज्यांचे एकमेकांचे आर्थिक संबंध आहे, नंबर एक, आणि नंबर दोन की यांचे केवळ आर्थिक संबंध आहे की हे नातेसंबंध सुद्धा आहे?
पूर्वापार पूर्वापार समजून
नाही, यांचे पहिल्यापासून फायनान्शियल रिलेशन्स आहेत, नातेसंबंध नाही आहेत पण फायनान्शियल रिलेशन्स आहेत. फायनान्शियल रिलेशन आपण कशा पद्धतीने म्हणतो तर एकमेकांची असलेली पार्टनरशिप, जर तुमची आणि माझी जर एका कंपनीमध्ये पार्टनरशिप आहे तर आपण दोघं जण एकमेकांसमोर टेंडर भरू शकत नाही, कारण ते कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा मूळ गाभा होतो की मग जर तुमची माझी पार्टनरशिप आहे तर आपण एकमेकांसमोर टेंडर भरताना आपण अंडरस्टँडिंग करूनच भरतो. त्यामुळे मुळात पार्टनरशिप ज्यांची एकमेकांसमोर दुसरीकडे पण आहे त्यांना याच्यामध्ये भाग घ्यायला द्यायला नाही पाहिजे होता महानगरपालिकेने, तो घ्यायला दिला.
हं.
ही कागदपत्र महानगरपालिकेकडे नाही आहेत का? तर शंभर टक्के आहेत. मग असं असून आयुक्त याच्याबद्दल एक चकार शब्द का उच्चारत नाहीयेत?